अजितदादा विचार करा, जरा विचार करा अजित.
आमच्या मागण्या मान्य करा. 6000 रुपये दिव्यांग पेन्शन झाली पाहिजे. 6000 रुपये दिव्यांग पेन्शन झाली पाहिजे. सरकारी कर्ज आमच्या दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा. तेवढ्यापुरतं खोटे आश्वासन देऊ नका आम्हाला.
नक्कीच आपण पाहतोय की प्रहार संघटनेच्या वतीने या
लाडक्या
समिती गठीत करणार का? आमच्या नेत्याचा जीव केला समिती गठीत करणार का? ठरवलं ते का दादा होतं.
BacchuKadu आमच्याशी बोलताना म्हणले की तुमच्याशी काही चर्चा झाली का बच्चू कडूंच्या?
बच्चू कडूची आमची रोज चर्चा आहे. आज सातवा दिवस आहे, त्यांना रक्ताच्या उलट्या होत्यात.
सातव ओ सातव सातव ओ सातव
मग हे मगरगट्ट प्रशासन याची दखल का घेत नाही?
मागणी काय तुमची आता? मागणी काय ताई, मागणी काय तुमची आता?
सातव अध्यक्ष काय अध्यक्ष तुम्ही या ठिकाणी आता
6000 रुपये महिना पेन्शन दिव्यांगांना मिळली पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. सरकारने आश्वासन दिलं होतं सत्तेमध्ये येण्यासाठी, आश्वासन देऊन मतं मिळवली, परंतु आश्वासन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जात नाहीये. हे अन्याय आहे. फसून फसून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. शेतकऱ्यांना आमची मागणी ही होती की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि दिव्यांगांना 6000 रुपये कर्ज, दिव्यांगांना 6000 रुपये महिना पेन्शन मिळावे आणि शेतकऱ्यांची पूर्ण कर्ज माफी व्हावी.
आम्ही भेटायला गेलो होतो दादांना,
दादांना निवेदन द्यायला गेलो होतो आम्ही.
पोलीस प्रशासनाने आम्हाला वडाताण करून बाहेर काढलं.
दादांना संविधान पद्धतीने, त्या संविधानाने आम्हाला अधिकार दिलेले आहेत, त्या लोकशाहीने जे अधिकार दिले त्या पद्धतीने बच्चू भाऊ 7 दिवस अन्नत्याग आंदोलन करताय. त्या आंदोलनाकडे लक्ष द्या. हे उपमुख्यमंत्री ह्या नात्याने दादांना हे सांगण्यासाठी मी आलो, पण पोलीस प्रशासन दादांना आम्हाला निवेदन देऊन नाही दिलं.
दादांची परवानगी घेतली होती का? नियोजित कार्यक्रम होता, तुम्ही परवानगी घेतली होती का दादांची?
दादा उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे पालकमंत्री आहे, पालकमंत्र्यांची भेटायला परवानगी घ्यावी लागेल का? आम्ही काय कायदा हातात घेतलेला नाही.
कार्यक्रम नियोजित होता.
हा, मग आम्ही कार्यक्रम
नियोजित होता, मान्य आहे.
हॅलो,
आपण पाहतोय की प्रहार संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते आहेत.
शेजारी दिव्यांगाचा कार्यक्रम आहे.
प्रहारकडून हे आंदोलन करण्यात येते. आपण आता ही सगळी धरपकड चालू आहे.
हो, हे ज्यांनी आश्वासन दिलं, ज्यांनी फसून सत्ता मिळवली त्यांना अटक होली होत नाही, पण दिव्यांग
नक्कीच आपण पाहतोय की पोलिसांची धरपकड सुरू आहे. अनेक कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलीस घेऊन जात आहे. पुण्यातल्या अजित पवार यांच्या गणेश कला क्रीडामध्ये सुरू असलेल्या कार्यक्रमादरम्यान खरं तर ही सगळी दृश्य आपण पाहतोय. BacchuKadu यांचं जे आंदोलन आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार संघटनेच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते घोषणाबाजी केलेली आहे आणि त्याच्याच निषेधार्थ खरं तर हे पोलीस आता या प्रहारच्या कार्यकर्त्यांना जे आहे ते घेऊन चाललेले आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी अजित पवारांचे भाषण सुरू असताना, अजित पवारांचे भाषण सुरू असताना तुम्ही घोषणाबाजी करत होता.
हे बसा.